नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता आज आहे श्रावण मंगळवार आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमी असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला काही ना काही दोष असतात किंवा त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता असते, सतत नकारात्मक बोलत असते किंवा त्या व्यक्तीमध्ये सतत काही ना काही वाईट घडत असतं. लहान मुलं बाळ असतील तर त्या मुलांना इडापिडा होते किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असते, खूप दवाखाने केले पण सारखं काही ना काही दुखत असतं, बरंच होत नाही. असे ज्या पण काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी नागपंचमीचा दिवस आहे म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. घरातील ज्या मुलांना म्हणा ज्या व्यक्तींना दोष असतील तर ते दोष दूर होतात, त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता दूर होते आणि त्या व्यक्तीला जे पण काही संकटे येत असतील तर ते संकटे पण दूर होण्यास मदत होते. म्हणून मग आपल्याला संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणूनच मग या वेळेमध्ये आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर तीच माहिती आपण घेणार आहोत. आता नागपंचमी हा जो सण आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळा साजरा केला जातो. आता तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने साजरा केला जातो त्या पद्धतीने मग नागपंचमीचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. कारण की आजच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. सर्पदोष निवारण होते, आरोग्य आपले चांगले राहते, म्हणून मग आपल्या चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि नागपंचमीचा हा जो सण आहे तर साजरा करायचा आहे. तर आता हा नागपंचमीचा सण आता बऱ्याच भागांमध्ये वारुळाची पूजा करण्यासाठी जात असतात. आता तर काही ठिकाणी काय होतं की शहरी भाग असल्यामुळे वारुळ नसल्यामुळे मग तिथे काय करतात की घरीच मग पूजा केली जाते. आता घरीच नागाचा फोटो वगैरे असतो तर तो फोटो घेऊन मग पूजा करत असतात आणि महिला ज्या आहेत तर त्या उपवास करत असतात आणि घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. तर ही पूजा करण्याची पद्धत काही ठिकाणी सकाळी पूजा करतात तर काही ठिकाणी सायंकाळी पूजा करत असतात. तर आता ज्या ठिकाणी जशी पो पद्धत आहे त्या पद्धतीने आजच्या दिवसाची पूजा करत असतात. तर मग कुठे वारूळ नसेल किंवा घरी पूजा करण्यासाठी पण साहित्य नसेल तर मग भगवान भोलेनाथाच्या पण मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असतात किंवा जिथे कुठे नागदेवतेचं मंदिर असेल तर तिथे पूजा करत असतात. तर मग ह्या पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे की जे पांढरा म्हणजेच की पांढऱ्या धोत्र्याचं फूल आहे तर ते फूल पण आपल्याला घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये. आता भगवान भोलेनाथाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही हे जे फूल आहे तर हे फूल घेऊन जाऊ शकता आणि भगवान भोलेनाथाला हे फूल अर्पण करायचं आहे. आता आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीला सतत आजारपण आहे, सतत काही ना काही इडापिडा होत असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, ते जे फूल आपण घेतलं आहे तर ते फूल घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ओम नमः शिवाय असा एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. जाताना एक तांब्या भरून शिवलिंगावरती जलार्पण करायचं आहे आणि ते फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आता जी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या जवळ ठेवायला द्यायचं आहे किंवा मग तुम्ही घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी हा उपाय करणार असाल तर घरामध्ये तिजोरीत ठेवायचं आहे किंवा तुमचं दुकान वगैरे असेल, जे पण काय असेल तर तिथे मग ते फूल आपल्याला ठेवायचं आहे. तर आता हे फूल किती दिवस ठेवायचं आहे, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते फूल तिथेच ठेवायचं आहे. तर मग हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. आता ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो तर त्या व्यक्तींनी मग नागपंचमीचे व्रत करत असतात तर त्यांचे मग ना कालसर्पदोष मग नाहीसे होतात असे म्हटले जाते. कारण की श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान भोलेनाथाचं पूजा करण्यासाठी जास्त महत्त्वाचा मानला जातो हा महिना. म्हणून मग याच दिवशी आपल्याला नागदेवतेची पण पूजा केल्यामुळे आपल्या मनातील सापाबद्दलची भीती दूर होते असे म्हटले जाते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, ज्या वस्तू आपल्याला कापूरासोबत जाळायच्या आहेत तर त्या किती वाजता जाळायच्या आहेत, संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये जाळायचे आहेत. कारण की या वेळेमध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये आपल्याला ह्या वस्तू आवर्जून जाळायच्या आहेत. जर तुम्हाला सहा ते साडेसात या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी बारापर्यंत या वस्तू जाळू शकता. नंतर काय करायचं आहे, आता बऱ्याच महिलांना जर मासिक धर्म असेल आता घरामध्ये एखाद्या महिलांना, तर त्या महिलांनी मग हा उपाय करायचा नाही. त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना तुम्ही सांगू शकता की हा उपाय करण्यासाठी. आता घरामध्ये भांडण तंटे होत असतील किंवा आर्थिक अडचणी असतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी हा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. यासाठी आपल्याला काही जास्त साहित्य वगैरे लागणार नाही. त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे अगोदर आपल्याला, आणि मग एक देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. आता दिवा आपण दररोजच दिवा प्रज्वलित करत असतो, तर एक वेगळा दिवा आपल्याला लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत अखंड, आणि मग नंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला दोन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि दोन लवंग घ्यायचं आहे. आता कापुराची वडी घेत असताना तुम्ही भीमसेनी कापूर घेऊ शकता तुमच्याकडे असेल तर. जर नसेल भीमसेनी कापूर तर मग तुम्ही साधा कापूर घेतलात तरीही चालेल. या दोनच वस्तू आपल्याला लागणार आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये आपल्याकडे प्रत्येकांच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असते. आता जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर मग महादेवाचा फोटो असेल तर मग तुम्ही महादेवाच्या फोटो पुढं म्हणा ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर ह्या वस्तू तिथे ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एकवीस वेळा ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आता हा उपाय जो आहे तर स्त्रिया करत असताना काय करायचं आहे, नमः शिवाय नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे फक्त. आणि नंतर आपल्या उजव्या हातामध्ये त्या ज्या आपण दोन फुलं असलेल्या लवंग आणि कापूर आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि भगवान भोलेनाथाला प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये ज्या अडचणी आहेत, घरात ज्या व्यक्तीला दोष आहे, ज्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता आहे किंवा घरामध्ये दारिद्र्य येत असेल किंवा घरात एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे भगवान भोलेनाथाला. आणि आपण जे कापूर जाळण्याचं भांडं घेत असतो तर ते भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊ शकता किंवा मग एखादी प्लेट घेतलात तरीही चालेल. त्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला आणि तांदूळ टाकल्यानंतर मग काय करायचं आहे, आपण जे दोन कापूर घेतले आहेत तर त्या दोन कापूराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यावरती फूल असलेले लवंग टाकायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर देवघरापुढे जाळायच्या आहेत. आणि ह्या वस्तू जाळत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि हळूहळू आपल्याला याचा सगळा धूर जो आहे तर सगळ्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता फिरवत असताना हा एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे आणि नंतर ते जे भांडं आहे तर ते भांडं आपल्याला सरळ आणून देवघरापुढे ठेवायचं आहे. आता हा उपाय म्हणा किंवा कोणताही उपाय करत असताना घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्याला उघडा ठेवूनच करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे तुळशी मातेला म्हणा, देवघरामध्ये म्हणा, दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण की श्रावण महिना आहे, आपण तुळशी मातेची तर दररोज सेवा करतच असतो, पण अशी जी तिथी वगैरे आहे त्या दिवशी तर आवर्जून आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे. कारण की तुळस जी आहे तर माता लक्ष्मीचं दुसरं रूप आहे. घरामध्ये दारिद्र्य असेल तर तुळशी मातेची सेवा केल्याने, तुळशी मातेची पूजा केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. म्हणून मग ह्या उपायाने आपल्या जीवनामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतात. म्हणून श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य होत असेल तर प्रत्येक सोमवारी हा उपाय आवर्जून तुम्ही करा. यामुळे काय होईल की आपण ज्या विशेष तिथीच्या दिवशी आपण जर काही सेवा केल्या, असे उपाय जर केले तर आपल्या घरामधील जे दोष असतील ते दोष दूर होतात, घरातील दारिद्र्य नष्ट होते. कारण की दररोज आपल्याकडून सगळ्या देवांच्या म्हणा किंवा घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी दररोज सगळे सगळे घरामध्ये असे उपाय करत नाहीत. म्हणून अशा दिवशी मग आपण उपाय सेवा केल्या तर आपल्या घरातील समस्या दूर होतात आणि घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.